झोपडीत गेल्यावरती शिवा काशिदाची आई विचार करते, राजा अरे गरीबाच्या घरी आलास, झोपडीला पाय लावले, आमची झोपडी पावन झाली राजा. शिवा काशिदाच्या आईनं राजाला बसायला फाटलेलं पोतं टाकावं. स्वराज्याचा राजा शिवा काशिदाच्या घरी एका पोत्यावरती बसला. मित्रांनो, बसल्यावरती शिवा काशिदाची आई आपल्या सुनेला म्हणजे शिवा काशिदाच्या बायकोला सांगते, ऐकलं का ग, स्वराज्याचा राजा आपल्या घरी आलाय, गरीबाच्या झोपडीत बसलाय, पोत्यावरती बसलाय, त्याच्यासाठी गुळपाणी तरी घेऊन ये. शिवाजी राजे विचार करतात, काय माय आहे, अरे शिवा गेल्याची कडू बातमी देण्यासाठी हिच्या समोर मी उभा आहे, पण ही मात्र गुळपाणी मला देते आणि माझं तोंड गोड करते, काय आई आहे. मित्रांनो, शिवा काशिदाच्या आईकडे शिवाजी राजानं पाहिलं आणि सांगितलं, माय गुळपाणी मला नकोय माय, तुझा पोरगा पन्हाळ्याच्या वेड्यामध्ये मी सुटत असताना शिवाजी राजा म्हणून गेला आणि सिद्धी जवाहरच्या हातून त्याला वीर मरण आलं. शब्द ऐकला आणि शिवा काशिदाची आई शिवाजी राजाला सांगते, राजा अरे सांगायची काय गरज आहे, मला माहित आहे माझा शिवा या महाराष्ट्राच्या आणि या स्वराज्याच्या मातीसाठी मातीत गेला.